नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता चौथ्या टप्प्याचं जवळजवळ इलेक्शन झालेलं आहे आणि अगदी वीस तारखेला पाचवा टप्पा महाराष्ट्रातला संपेल आणि आता जी काही राजकारणाची आणि टीका टिप्पणी करण्याची जी काही पातळी आहे, मग अगदी विरोधी पक्षाकडून असेल किंवा सत्ताधाऱ्यांकडून असेल, या सगळ्या पातळ्या आता जवळजवळ पातळी सोडूनच काम चालू आहे. आपण या सगळ्या गोष्टी वारंवार बघत असतो आणि त्याच्या संदर्भात जे काही आपण भाष्य करत असतो, कदाचित काही लोकांना असं वाटत असेल की आपलं भाष्य एकेरी असावं, पण आपल्याला त्यामध्ये फार काही असं कोणाचं टीका करणं किंवा कोणावर निंदा करणं ह्या गोष्टीला महत्त्व नाही. पण जे समोर दिसतंय, ज्या गोष्टीचा अनुभव आपण घेतोय, ती गोष्ट नक्कीच आपण लोकांसमोर मांडली पाहिजे. इतकाच हा हेतू आमचा असतो. मग आता जर देशाचे पंतप्रधान यांच्यासाठी जर नेहमीच वाईट शब्दांची जर आपल्याकडे शब्दावलीच याच्यापेक्षा वाईट नसेल किंवा त्यांच्यासाठी जर नेहमी आपल्याला वा वाईटच बोलायचे, वेडवाकडंच बोलायचे आणि लोकांमध्ये एक समजा काँग्रेस असेल, इंडिया आघाडी असेल किंवा महाराष्ट्रातील हे महाविकास आघाडीचे घटक असतील, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार, उबाठा सेना, काँग्रेस, मग आता यांनी म्हणायचं की लोकसभेचं निवडणूक आली की भारत पाकिस्तान होतो, हिंदू मुसलमान होतो, भारतीय जनता पार्टी तुष्टीकरण करण्यासाठी हिंदू मुसलमान करतं, पंतप्रधान हिंदू मुसलमान करतं. आता पंतप्रधानांनी हिंदू मुसलमान त्यांच्या दहा वर्षामध्ये खरं तर कधीच केलं नाही. आता त्यांनी कुठल्या तरी एका चॅनलला इंटरव्ह्यू दिला आहे, त्या चॅनलला सुद्धा त्यांनी असं म्हटलंय की मी तेरा वर्ष गुजरातमध्ये मुख्यमंत्री होतो, दहा वर्ष आता तुम्ही मला दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पंतप्रधान म्हणून बघतात आहे.
एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला हा देश आहे. माझी योजना किंवा माझ्या सरकारची जी काही योजना ही एकशे चाळीस कोटी लोकांसाठी निघते. सामाजिक न्याय असेल, समाज कल्याण असेल, सगळ्या काही ज्या काही फॅसिलिटी असेल ह्या सगळ्या धर्मातील लोकांना मिळतात. कुठली योजना ही पंतप्रधानांनी सांगितलं की मी धर्म, जात या गोष्टी पाहून करत नाही, पण आजकाल लोक त्याचा वेगळा प्रचार करत असतात की पंतप्रधान जातीवाद करतात, पंतप्रधान हिंदू मुसलमान करतात, पंतप्रधान तुष्टीकरण करतात. अशा प्रकारचं हे सगळं आपण या लोकांचं एकंदरीत पाहत असतो. ही करण्याची काय गरज आहे तसं पाहिलं तर काहीच नाही. आता यामध्ये जेव्हा तुम्ही पाकिस्तानला क्लीन चिट देणार किंवा पाकिस्तानचे जे काही मंत्री असतील ते राहुल गांधीला पंतप्रधान करण्यासाठी तिकडनं शुभेच्छा देणार. आता आपण काँग्रेसचं सोडून देऊ की काँग्रेसचे लोक किंवा जे काही इंडी आघाडीतली काही दुसऱ्या राज्यांमधले नेते असतील, पण उद्धव ठाकरेंना सुद्धा ह्या गोष्टी जेव्हा आवडायला लागतात आणि विशेष करून मुसलमानांची मतं घेण्यासाठी उद्धव ठाकरे सुद्धा या सगळ्या गोष्टी डोळ्यावर पडदा ओढून सहन करतात. आता बघा तुम्ही मुंबईमध्ये अनिल देसाईंच्या या काय रॅली असेल किंवा अनिल देसाईला काय कोण हार घालतोय त्याच्यावर झेंडा कुठला आहे हा पहिला एकदा बघा.
उमेदवार, संगीताताई हंडारेंचे उमेदवार, प्रकाश फातर्पेकरांचे उमेदवार, गोकुळ भाऊ निकाळजेंचे उमेदवार अनिल भाऊ देसाई. लक्षात ठेवा बंधूंनो, इंडियाला विजय करायचा आहे, इंडियाला विजय करायचा आहे आणि बीजेपीला हरवायचं आहे. लक्षात ठेवा प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये लक्षात ठेवा, इंडियाला जिंकायचं आहे, इंडियाला जिंकायचं आहे, गद्दारांना हरवायचं आहे. लक्षात ठेवा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनिल देसाई यांची निशाणी.
तेव्हा अशी जर परिस्थिती असेल आणि जर तुम्हाला फक्त या शांतिप्रिय लोकांची मतं घ्यायची आहे, मग यांचा या सगळ्या गोष्टी आपल्याला सहन करायच्या आहे. कितीही हातबलता, कितीही सगळं म्हणजे या सगळ्या विचारच आपण करू शकत नाही अशी परिस्थिती, इतकी वाईट परिस्थिती आज शिवसेनेवर, उद्धव ठाकरेवर आणि या सगळ्या गोष्टींवर आलेली आहे. आता उद्धव ठाकरे नेमकं या सगळ्या गोष्टीचं काय समर्थन आहे, उद्धव ठाकरेंचं काय उत्तर आहे? काहीच नाही. या गोष्टींवर उद्धव ठाकरे बोलणार नाही. उद्धव ठाकरेंना आज असं झालंय की आपल्याला कोणाचेही मतं पडले पाहिजे. विचारधारा गेली खड्ड्यात, विचारधारा गेली चुलीत. विचारधारेशी उद्धव ठाकरेंना काही घेणं देणं राहिलेलं नाही. आता यांच्या कुठं कार्यालयात जावं तर तिथं आज परिस्थिती अशी आहे की शांतिप्रिय लोक जास्त दिसतात आणि हे ऐंशी टक्के जे असलेले लोक कमी दिसतात, अशी परिस्थिती आहे आज. उद्धव ठाकरे हे शांतिप्रिय लोकांना आता आवडायला लागले अशी परिस्थिती आहे. आणि आता उद्धव ठाकरे प्रचारामध्ये जर पाकिस्तानचा झेंडा सहन करत असतील, याच्यापेक्षा कोणती वाईट परिस्थिती आहे? तेच नाशिकला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी काही स्पष्टपणे जे काही उद्धव ठाकरेंच्या या पाकिस्तान प्रेमाबद्दल किंवा पाकिस्तानच्या झेंड्याबद्दल जी टिप्पणी केली ती तुम्ही पण ऐकून घ्या.
आता या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या विकासाला उत्तर देता येत नाही, मोदीजींसमोर मतं मागता येत नाही, कोणी आता मतदान करायला तयार नाही असं लक्षात आल्यानंतर आता भारतातले मतं संपले तर पाकिस्तानमधनं मतं मागण्याचा प्रयत्न चाललाय. त्या ठिकाणी राहुल गांधींकरता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात, केजरीवाल करता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात. आम्हाला वाटलं उद्धवजी तुम्ही तरी याच्यापेक्षा वेगळे असाल, पण मला आश्चर्य वाटतं परवा उद्धव ठाकरेजींच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकत होता. काय दुर्दैव आहे बघा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्राच्या रॅलीमध्ये मतांच्या लाचारी करता जर पाकिस्तानचा झेंडा फडकत असेल तर या ठिकाणी सर्व देशभक्त मोदीजींच्या पाठीशी उभे राहतील.
तेव्हा जे काही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय काही इतके लाचारी यांच्यावर का आली, यांना आता पाकिस्तानचा झेंडा सुद्धा प्रिय वाटू लागला. मतांसाठी इतकी लाचारी, इतकी हाल हातबलता का? काय आपले विचार आता कमी पडलेत का? आता भारताचे मतं आता यांना कमी वाटायला लागले. हिंदुस्थानमध्ये आता यांना कोणी मत देणार नाही, मग आता पाकिस्तानमधून आपल्याला मतं पडले पाहिजे. अशा पद्धतीचं हे सगळं नॅरेटिव्ह आणि उद्धव ठाकरेंचं हे सगळं वागणं खरं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मातीत गाडले, पायदळी तुडवले आणि हे बाकी पंतप्रधानांच्या बाबतीत घाणेरडी भाषा वापरतात ते, पंतप्रधानांना औरंगजेब काय बोलतात ते, औरंगजेबाला गाडलं तसं पंतप्रधानांच्या बाबतीत काय बोलतात ते, कोण आहे नरेंद्र मोदी, अशी जेव्हा भाषा हे वापरतात तेव्हा यांचं प्रेम. आणि मग यांनी म्हणायचं आमचा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र काही कोणाच्या मालकीचा नाही आहे, काही प्रा प्रायव्हेट संपत्ती आहे. अशी परिस्थिती या लोकांची आहे. या लोकांना महाराष्ट्र फक्त लुटायला पाहिजे. विचार आचार या सगळ्या गोष्टी यांनी टाकून दिल्या आहे, अशी परिस्थिती आहे. आता हे यांचं पाकिस्तान प्रेम, यांचं काय महाराष्ट्र प्रेम, देशप्रेम, या सगळ्या गोष्टी गौण आहेत. आता लोकांना या सगळ्या बारीक गोष्टीवर लक्ष ठेवायचे, हे काय करू शकतात आणि काय करू शकत नाही. आपल्या या मतांच्या रोट्यांसाठी आणि आपले फक्त खासदार आमदार निवडून आणण्यासाठी हे लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, काहीही करू शकतात. हे उद्या हिरवे कपडे का घालणार नाही याची काय गॅरंटी आहे? तेव्हा हा आता कांगावा आणि आम्ही शिवसैनिक, आम्ही बाळासाहेबांचे वारस, आम्ही हे काही नाही. आता हे सगळं जे पंतप्रधान बोलतात ते नकली आहे, ते नकलीच राहतील. काय यांच्यामध्ये सुधारणा होणार नाही. ही परिस्थिती आहे. लोक उघड्या डोळ्याने बघतात ते, आपण पण पाहतो. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.